आज जर तुमचा एखादा घरातला मुलगा फार्मसी करून B pharmacy, D pharmacy, M pharmacy करायचा विचार करत असेल तर मागच्या वर्षीपर्यंत एम फार्मसी करणाऱ्या मुलाला अठरा हजार रुपये महिन्याला स्टायपेंड मिळायचे. या सरकारने मागच्या वर्षीपासून तो बंद केला. तुमच्या घरातला एखादा मुलगा जर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स करून पीएचडी करायचं स्वप्न बघत असेल तर मागच्या वर्षीपर्यंत पीएचडी करणाऱ्या मुलाला शंभर टक्के शिष्यवृत्ती आम्ही देत होतो. मात्र राज्याच्या अर्थमंत्र्यांनी ती शिष्यवृत्ती बंद केली. आणि जेव्हा दादांना हा प्रश्न विधानसभेत विचारला तेव्हा या राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की पीएचडी करून मुलं काय दिवे लावणार आहेत. शोकांतिका आहे की अशा प्रकारचे नेते या राज्याला लाभले. तुमच्या घरातला एखादा मुलगा जर अधिकारी होण्याचं स्वप्न बघत असेल तर मागच्या वर्षीपर्यंत एमपीएससी साठी त्याला दोनशे रुपये फी होती. काही दिवसापूर्वी आयबीपीएस आणि टीसीएस सारख्या खाजगी कंपन्यांना या राज्य सरकारने काम दिलं. या कंपन्या युपी बिहारमध्ये जेव्हा परीक्षा घेतात तेव्हा तीनशे रुपये फी घेतात. मात्र याच कंपन्या जेव्हा महाराष्ट्रामध्ये परीक्षा घेतात तेव्हा एक हजार रुपये फी घेतात. मग वरचे आठशे रुपये तुम्ही कोणासाठी गोळा करता? या पैशातून खोक्यांना खोक्यांच्या माध्यमातून बोके विकत येण्यासाठी तुम्ही हा करतात का? हा आमचा आरोप आहे.